मराठी माणूस एक झाल्यावर काय होतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा निर्णय, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित विरोधी पक्ष विधी कक्ष पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील किशोर माळवे यांनी व्यक्त केली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या पार पडलेल्या बैठकीत हिंदी भाषेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची एकत्रित पत्रकार परिषद पार पडली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी भाषेबाबत याआधी घेतलेले दोन्ही शासन निर्णय मागे घेत असल्याची घोषणा केली. त्रिभाषा सूत्रासंदर्भात ही भाषा कुठल्या वर्षापासून लागू करावी, मुलांना काय चॉईस द्यावी याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली समिती तयार करण्यात येईल. त्यात आणखी काही सदस्य असतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांना सांगितलंय. या समितीचा अहवाल आल्यानंतरच त्रिभाषा सूत्राबाबत निर्णय लागू केला जाईल. त्यामुळं सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. दोन्हीही शासन निर्णय रद्द करत आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या घोषणेबाबत महाराष्ट्र आपला न्यूजला प्रतिक्रिया देताना महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित विधी कक्ष पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील किशोर माळवे यांनी म्हटलंय, मराठी माणूस एक झाल्यावर काय होतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा निर्णय आहे. महाराष्ट्राचे तुकडे पाहण्यासाठी हा एक धडा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोर्चा हा महाराष्ट्राचा मोर्चा आहे आणि इथं फक्त ठाकरे ब्रँड चालतो आणि तो पण मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी संस्कार. इथं आपल्या प्राणाची आहुती देणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळे महाराष्ट्रात असं निर्णय आम्ही याच्यापुढे देखील हाणून पाडू अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट स्वप्नील माळवे यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान हिंदी भाषा सक्ती तात्काळ मागे घेण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित विधी कक्ष पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील किशोर माळवे यांनी शिरूर पंचायत समिती गट शिक्षण अधिकाऱ्यांना एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं होतं. महाराष्ट्र शासनानं हिंदी भाषा शैक्षणिक धोरण म्हणून लादली असून मराठी भाषेचा दर्जा कमी करण्याचं काम ह्या शासनाकडून चालू आहे. मराठी भाषासाठी पर्यायी भाषा म्हणून हिंदी भाषा सक्ती नको, त्यामुळे ती तात्काळ काढून टाकावी, तसेच संपूर्ण शाळांना तात्काळ याबाबत अवगत करण्यात यावे, अन्यथा संदर्भीय विषयान्वये मोठे जनआंदोलन करण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय.